पाण्यासाठी आणि पोटाची खळगी भरण्यासाठी जसं मानवाला भटकंती करावी लागते, तसेच वन्य प्राणी यांना देखील भटकंती करावी लागते. दरम्यान चांदवड शहरामध्ये आलेल्या माकडाचा गुजरात गल्ली बागुल यांच्या घराच्या छतावरनं उडी घेत असताना मध्येच विजेचा पोलचा धक्का लागल्यानं खाली पडून माकडाचा जागीच मृत्यू झालाय. यावेळी मोबिन मोबाईल शॉपीचे संचालक मोबिन भाई यांनी प्राणीमित्र सर्पमित्र मुन्ना गोसावी आणि मुन्ना सय्यद यांना कळवलं. त्यानंतर वनविभागाला कळवून वनरक्षक सुरेखा मरशिवने, सोनू कासव, ओम भोसकर यांनी माकडाचं शव ताब्यात घेतलं. यावेळी मुन्ना गोसावी, कलीमभाई मोबाईल शॉपी आणि गल्लीमधील नागरिक या ठिकाणी जमा झाले होते. संजय जाधव, सी 24 तास, चांदवड, नाशिक. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर 9325422232 आणि 7709805905.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत OT technician, ANM, GNM हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. BSc nursing अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी 4 वर्ष, पात्रता 12वी सायन्स आणि CET उत्तीर्ण. थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क डॉक्टर दीपाली प्रवीणकुमार पानसरे. मोबाईल नंबर 8468816440, 9209873430, 8237660432 आणि 8237540432.